नमस्कार, welcome to InfoGodSwamiAai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, जिथे असाल तिथे स्वस्त असाल व आपला InfoGodSwamiAai channel तुम्ही बघत असाल. जे लोक फर्स्ट टाईम InfoGodSwamiAai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGodSwamiAai हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्रमंत्र ग्रंथ उपासना शिकत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो व स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा तो व्हिडिओ तुम्ही कंप्लीट बघा. बाकीचे पण जे व्हिडिओज अवेलेबल आहेत InfoGodSwamiAai चॅनलवरती ते देखील तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला InfoGodSwamiAai चॅनलची इन्फॉर्मेशन युजफुल वाटत असेल तर InfoGodSwamiAai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये आपण पुढे जाऊया. Stay tune on InfoGodSwamiAai channel. 10 जून 2025ला आहे यंदाची वटपौर्णिमा. हो, दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला वटपौर्णिमा येत असते. हीच वटपौर्णिमा यावर्षी 10 जून 2025ला आलेली आहे. म्हणजेच ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील जी पौर्णिमा आहे ती 10 जूनला आहे, की ज्याला आपण वटपौर्णिमा म्हणून साजरा करणार आहोत. तर वटपौर्णिमेचं महत्त्व काय, शुभ मुहूर्त काय किंवा काय महत्त्व आहे आणि काय फायदे आहेत ह्या व्रताचे, हे आपण जाणून घेऊया. वटपौर्णिमा हा जो सण आहे तो सौभाग्यवतींसाठी एक अत्यंत असं देणं आहे, पवित्र देणं की देवाकडून दिलेलं, की आपोआपच हे व्रत केलं की त्यांना सौभाग्यवतींना त्यांच्या सौभाग्य रक्षणाचं बळ मिळत असतं आणि त्यांचा दिवसेंदिवस मनोबल वाढत असते ह्या व्रतामुळे. तर सौभाग्यवतींसाठीचा अत्यंत महत्त्वाचा सण आणि अत्यंत महत्त्वाचं व्रत म्हणजे वटपौर्णिमा आहे. अनेक श्रेष्ठ व्रतांमधलं श्रेष्ठ व्रत म्हणून पण वटपौर्णिमेला बघितलं जातं. सौभाग्यवतींबरोबरच कुमारिका देखील हे व्रत करू शकतात. इच्छित वर मिळण्यासाठी करू शकतात कुमारिका हे व्रत. आणि त्या वडाच्या झाडाला म्हणजेच वटाला प्रार्थना करू शकतात की आपल्याला मनाची ताकद द्या सावित्रीप्रमाणे आणि सौभाग्य पण द्या सत्यवानाप्रमाणे, की जे अखंड आपल्याबरोबर राहील. तर वटपौर्णिमेचा हा जो सण आहे तो सौभाग्यवती आणि कुमारिकांसाठी सौभाग्यप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर शुभ मुहूर्त काय आहे 10 जूनला वटपौर्णिमेचं व्रत किंवा पूजा करण्यासाठी? तर 10 जूनला सकाळी 9:35 पौर्णिमा सुरू होते. ती दुसऱ्या दिवशी 11 जूनला 11:13 पर्यंत राहणार आहे. तर दिवसभरात 9:30 नंतर ते दुसऱ्या दिवशी 11पर्यंत तुम्ही वडाच्या झाडाची पूजा, वटपौर्णिमा आणि वडाच्या झाडाचं हे व्रत जे आहे वटपौर्णिमेचं ते पूर्ण करू शकता.
तसंच ब्रह्ममुहूर्ताला तुम्ही ही पूजा विधी करू शकता 10 जूनला सकाळी 4 पासून तरी देखील चालेल. पौर्णिमा ही 9:35 पुढे सुरू होणार आहे. तर शुभमुहूर्त आपण जाणून घेतला आणि महत्त्व पण जाणून घेतलेलं आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वटपौर्णिमा का आपण साजरी करतो, की पुराणात कथा आहे की सावित्रीने कसं सत्यवानाचे प्राण जे होते यमाने घेतलेले ते तिच्या आध्यात्मिक आणि दैवी ह्याच्या जोरावरती परत मागितले आणि उपासनेने आणि व्रताने दैवी शक्ती जागृत झाली आणि यमदेव भाग पडले की सावित्रीला तिचं नवऱ्याचे जे प्राण होते ते परत दिले सत्यवानाचे आणि सत्यवान जिवंत झाला. नारद मुनींनी सावित्रीला आधीच सूचित केलं होतं की तिच्या नवऱ्याचा अकाली मृत्यू होणार आहे, परंतु सावित्री ही अत्यंत आध्यात्मिक आणि सात्विक अशी स्त्री होती की तिला तिच्या आध्यात्मिक आणि देवावरती इतका आध्यात्मिक ह्याच्यावरती विश्वास होता की तिने तिच्या व्रतवैकल्याच्या जोरावरती वडाच्या झाडाखाली बसून व्रत केलं आणि यमदेवांना प्रार्थना केली की हे यमदेव, की माझी जे आत्तापर्यंतची उपासना अध्यात्म मी जे केलेलं खरं आहे आणि माझी भक्ती जर खरी आहे देवाच्या चरणी तर माझ्या पतीचे प्राण तुम्ही परत द्या. आणि वडाच्या झाडाखालीच सत्यवानाचा अकाली मृत्यू झाला, त्यामुळे त्याच वडाच्या झाडाखाली बसून तिने व्रत केलं आणि ते फलित झाले. यमदेव प्रसन्न झाले आणि तिला वरदान दिलं की तिच्या पतीचं व्रत ते परत देतील आणि तिला अखंड सौभाग्य प्राप्त होईल. तसंच जे पण ह्या वडाच्या वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करेल ज्येष्ठ महिन्यातल्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला, त्या त्या स्त्रीला अखंड सौभाग्य प्राप्ती होईल आणि तिचं वैवाहिक जीवन सुखी जाईल, समृद्ध होईल, वैवाहिक जीवनामध्ये नाते घट्ट होतील आणि तिला तिच्या विवाहाचं आयु जे आहे ते वाढेल, असं वरदान यमदेवांनी दिलं. आणि ती अजरामर होईल सत्यवान सावित्री युगानुयुगे, हे देखील अशी 3 वरदानं दिली यमदेवांनी आणि तिच्या नवऱ्याचे प्राण तिला परत देऊन टाकले सत्यवानाचे. आणि सावित्री ही अत्यंत हुशार स्त्री होती, ती डगमगली नाही असा कठीण प्रसंगातून गेली तर ती अध्यात्मामध्ये भक्तीमध्ये देवाच्या तल्लीन राहिली आणि वडाच्या झाडाखाली तोपर्यंत ती प्रार्थना आणि व्रत करत राहिली जोपर्यंत यमदेव प्रसन्न होत नाहीत आणि तिच्या नवऱ्याचे प्राण देत नाहीत. तर या दिवशी तुम्ही सौभाग्यवतींनी वडाच्या झाडाला पूजा करायची आहे. त्याच्यासाठीचं जे साहित्य आहे ते आहे की हळदी कुंकू लागणार आहे, त्याच्यानंतर वडाच्या झाडाला वाहण्यासाठी ताजं पाणी लागणार आहे, दिवा लागणार आहे.
फुल हार लागणार आहे, कच्चा सूत लागणार आहे म्हणजे धागा लागणार आहे, जो रक्षा धागा देखील म्हणलं जातं, किंवा दोरा लागणार आहे की त्याने तुम्ही 7 फेरे मारायचेत आणि तो धागा किंवा कच्चा सूत किंवा रक्षा धागा बांधून यमदेवांकडे प्रार्थना करायची 7 वेळा प्रदक्षिणा मारून की यमदेवा मला देखील असं सौभाग्य द्या अखंड आणि माझ्या सौभाग्याचं रक्षण करा, माझ्या सौभाग्यामध्ये विश्वास आणि प्रेम आणि मूल्य वाढवा, समर्पणाची वृत्ती माझ्यात वाढवा आणि मला तुमच्या चरणी नतमस्तक करून घ्या वडाच्या झाडाला, वृक्षाला, असं नम्रपणे म्हणून यमदेवांना देखील नम्रतेने प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर वडाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. कच्च्या सुताने रक्षा धागा बांधून झाल्यानंतर हळदी कुंकू अर्पण करायचे. प्रसाद म्हणून आंबा, फणस किंवा इतर कोणतेही फळ तुम्ही अर्पण करू शकता, नारळ अर्पण करू शकता, तुम्ही ओटी भरू शकता वडाच्या झाडाखाली आणि त्यानंतर तिथे दिवा लावू शकता, आरती करू शकता, सत्यवान सावित्रीची कथा तुम्ही तिथे वाचू शकता. दिवसभर उपवास करायचा आहे या दिवशी आणि उपवासाच्या दिवशी उपवासाचे फक्त फळ, दूध आणि उपवासाचे पदार्थ खायचे आणि व्रत झाल्यानंतर तुम्ही संध्याकाळी गोडाधोडाचा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकता किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही नैवेद्य दाखवून हे व्रत जे आहे ते सोडू शकता, व्रताची समाप्ती करू शकता. दरम्यान तुम्ही दुसऱ्या दिवशी व्रताची समाप्ती करण्यासाठी सत्यनारायणाची पूजा घातली घरामध्ये तरी चालेल, कारण महालक्ष्मी आणि विष्णू नारायण, लक्ष्मी नारायण हे देखील सौभाग्याचं प्रतीक आहेत. त्यामुळे वटपौर्णिमेबरोबर दुसऱ्या दिवशी वटपौर्णिमेच्या व्रताच्या समाप्तीसाठी तुम्ही सत्यनारायणाची पूजा घालून लक्ष्मी नारायणाची पूजा केली आणि त्यांना देखील प्रार्थना केली की वटपौर्णिमेचे हे व्रत तुमच्या चरणी रुजू करून घ्या आणि योग्य कृपा आशीर्वाद द्या तरी देखील चालतं. तसेच ह्या दिवशी तुम्ही व्रत करत असताना शुभ मंत्र म्हणायचे आहेत. पहिला मंत्र आहे ओम वटवृक्षाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नो यम प्रचोदयात. मंत्र आहे ओम वटवृक्षाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नो यम प्रचोदयात. म्हणजे यामध्ये यमदेवांना आणि वटवृक्षाला आपण प्रार्थना करतो की महाकाळाला पण तुम्ही कंट्रोलमध्ये आणू शकता आणि प्रसन्न होऊन मला योग्य फळ देऊ शकता, तर माझी भक्ती स्वीकारा, असं नम्रपणे यमदेवांना आणि वडाला आपण प्रार्थना करायची हा मंत्र म्हणून. दुसरा मंत्र ओम सावित्री सत्यवान नमः. दुसरा मंत्र ओम सावित्री सत्यवानाय नमः. म्हणजे यामध्ये सत्यवान सावित्री जे अजरामर आहेत या पुराणांच्या कथेनुसार, तर त्यांच्याप्रमाणे आपल्याला पण अखंड सौभाग्य मिळो, आपल्या सौभाग्यातली मूल्य, विवाहाची मूल्य आपण पण जपू, नाती प्रेम विश्वास वाढू, अशी प्रार्थना वडाच्या झाडाला आणि सत्यवान सावित्रीला आणि यमदेवांना करायची आहे. सत्यवान सावित्री ही कथा वाचायची आहे. या व्रताने आपल्याला वैवाहिक सौख्य लाभते, विवाहाचे मूल्य जपले जातात, नात्यामध्ये प्रेम विश्वास वाढतो, नात्यामध्ये समर्पण ही भावना वाढते, भक्ती वाढते, आध्यात्मिक भक्ती आणि आध्यात्मिक शक्तीची प्रेरणा मिळते ह्या व्रतामुळे.
आणि ह्या व्रतामुळे आपल्याला पुन्हा पुन्हा अध्यात्मावरती आणि आपली जी संस्कृती आहे की झाडाची आणि वृक्षाची पण पूजा करून आपलं जीवन समृद्ध होऊ शकतं आणि पर्यावरणाचं पण रक्षण होतं. हे ह्या सणाचं प्रतीक आहे वटपौर्णिमेचं. आणि वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा का केली जाते? कारण वडाच्या झाडाखाली सत्यवानाचा अकाली मृत्यू झाला आणि त्याच झाडाखाली बसून सावित्रीने व्रत केलं आणि तिला पुन्हा तिचा पती गवसला यमदेवांनी प्रसन्न होऊन. तर त्याच्यामध्ये लवचिकता आणि अमरत्व हे पण प्रतीक आहे वडाच्या झाडाचं, की ते लवचिक आणि अमरत्व आहे की वडाच्या झाडाची मुळं जी असतात ती खूप खोलवर असतात, ते कधी हालत नाही, कुठलीही नैसर्गिक आपत्ती आली तरी तरी पडत नाही वडाचं झाड, पण ते लवचिक असतं आणि अमरत्व म्हणजे छाया देणारं असतं कायम आपल्याला. तर हे जे गुण आहेत वडाच्या झाडातले ते पण आपल्यामध्ये उतरो, हा पण ह्याच्या मागे पर्यावरणाचा उद्देश आहे भक्तीचा, की वडाच्या झाडाचीच पूजा का करायची आहे. त्याप्रमाणेच आपलं वैवाहिक जीवन पण लवचिक आणि अमरत्व हो, जीवन समृद्ध हो, आपल्याला आरोग्य लाभो, ही देखील भावना या वटपौर्णिमेच्या व्रतामध्ये आहे आणि उद्देश आहे. तर सगळ्या सौभाग्यवतींना वटपौर्णिमेच्या शुभेच्छा. वटपौर्णिमेचं व्रत तुम्ही नक्की करा, हे मंत्र म्हणा, सत्यवान सावित्रीची कथा वाचा. ज्यांना इच्छित वर हवा आहे कुमारिकांना, त्या देखील वटपौर्णिमेला व्रत करू शकतात आणि वटवृक्षाला आणि वडाच्या झाडाला, यमदेवांना आणि लक्ष्मीनारायणाला इच्छित व्रत वर मागू शकता मनासारखा आणि लवकर लग्न होण्याची पण प्रार्थना करू शकता. त्यानंतर तुम्ही हळदी कुंकू पण करायचं आहे सुवासिनींना बोलून आणि आपल्या ऐपतीनुसार अन्नदान किंवा प्रसाद दान करायचं आहे किंवा गरजू व्यक्तीला गरजू वस्तू दान करायचे आहे, फळदान करायचे आहेत. तर अशा प्रकारे यावर्षी 10 जून 2025ला वटपौर्णिमेचा सण आलेला आहे, तो सगळ्यांनी आपण सेलिब्रेट करायचा आहे. वटपौर्णिमेच्या तुम्हाला शुभेच्छा आणि तुम्हाला सौभाग्यवतींना अखंड सौभाग्य प्राप्त हो आणि वडाच्या झाडाकडून आपल्याला आरोग्य, लवचिकता मिळो, समृद्धी मिळो आणि विश्वास, प्रेम आणि आध्यात्मिक शक्ती आपली अशीच वाढवू, पर्यावरणाचं आपण रक्षण करू, हा देखील संदेश आपल्या InfoGodSwamiAai चॅनलतर्फे मी आपल्या सगळ्यांना देते. तर आजचा कंटेंट आपण एंड करूयात. तुम्हाला प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारा, डाऊट्स असतील, सजेशन्स असतील तरी कमेंटद्वारे ते द्या मला. तुमचा चॅनल असेल त्याचं प्रमोशन करायचं असेल InfoGodSwamiAai चॅनलवरती तर तुमच्या चॅनलचं नेम, चॅनलचे लिंक आणि चॅनलचं डिस्क्रिप्शन मला कमेंटद्वारे पाठवा. तुमच्या चॅनलचं प्रमोशन InfoGodSwamiAai चॅनलतर्फे नक्की केलं जाईल. तर आजचा कंटेंट आपण एंड करूयात. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwamiAai channel. Bye for now. Bye bye. धन्यवाद.